याकरता हा बंद आहे अनेक जणांना असं वाटते बहुतेक सगळ्याच महिलांना आणि पालकांना असं वाटते की आपली मुलगी शाळेमध्ये सुरक्षित राहील का अनेक माता भगिनींना वाटते की अगदी कामाच्या ठिकाणी आपण जातो मग ती कार्यालय असतील रुग्णालय असतील इथे आपण सुरक्षित राहू का आणि त्याच एकूण खदखदीला किंवा एक अस्वस्थतेला वाचा फोडण्यासाठी उद्याचा बंद जसं सरकार म्हणते की विरोधी पक्षाने होय आम्ही विरोधी आहोत पण आम्ही विरोधी ह्या विकृतीचे आहोत त्याच्यामुळे उद्याचा बंद हा विकृतीच्या विरोधकांनी केलेला बंद आहे परत एकदा सांगतो की विकृती विरुद्ध संस्कृती असा हा बंद उद्याचा असणार आहे या बंदमध्ये जसं आजपर्यंत आम्ही बंद करत आलेलो आहोत उद्याचा बंद हा महाविकास आघाडी आणि त्या महाविकास आघाडीच्या मित्रपक्षांतर्फेच नव्हे तर सर्व नागरिकांच्या वतीने आम्ही करतो त्याच्यामुळे सगळे नागरिक याच्यात सहभागी होतील जात पात धर्म भाषा भेद राजकीय पक्ष या सगळ्या कक्षा ओलांडून सगळ्यांनी त्याच्यात सहभागी व्हावं ही माझी सर्वांना आग्रहाची एक मी विनंतीच म्हणेन कारण हा शेवटी सामाजिक प्रश्न आहे आणि या बंदमध्ये आजपर्यंत जसे बंद झालेले आहेत त्याच तसेच बंद, बंद तसंच उद्याचा जो बंद आहे हा बंद राहील कडकडीत बंद असायला पाहिजे मात्र त्या बंदमध्ये अत्यावश्यक सेवा ज्या आहेत जसं रुग्णवाहिका सेवा आहेत वृत्तपत्र आहेत फायर ब्रिगेड आहेत आणि ज्या ज्या काही अत्यावश्यक सेवा आहेत त्या चालू राहतील एकूण जर का आपण पाहिलं तर सणासुदीचे दिवस आहेत गणपती बाप्पा येत आहेत दहीहंडीची प्रॅक्टिस सुरू आहे आणि हा सगळा विचार केल्यानंतर उद्याचा बंद हा दुपारी दोन वाजेपर्यंत सगळ्यांनी पाळावा अशी माझी विनंती आहे कारण अनेकांना उत्सव पण करायचे आहेत पन्त, उत्साह पण आहे पण त्याच्यामध्ये अगदी उत्सवातसुद्धा आपल्या मुली बाळी सुरक्षित राहतील की नाही हा सुद्धा प्रश्न त्यांच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे सरकारला काही म्हणू देत मी जनतेच्या वतीने बोलतो आहे आणि जनतेलासुद्धा आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे केवळ जनतेचं मत हे लोकसभेमध्ये किंवा निवडणुकीमध्ये विधानसभेच्या पालिकेच्या वेळेलाच व्यक्त करता येतं असं नाही तर मधल्या काळामध्ये सुद्धा जनतेने मत व्यक्त करायला पाहिजे आणि परत एकदा सांगतो की जर काही यंत्रणा वेळेमध्ये हल्ली असती तर हा उद्रेक झाला नसता ज्यांना ज्यांना म्हणायचं आहे की हे सगळं आंदोलन हे राजकारणीने प्रेरित आहे हे उत्स्फूर्त नव्हतं मग उच्च न्यायालयाने याची स्वतःहून जी दखल घेतलेली आहे ती सुद्धा काय राजकारणाने प्रेरित घेतलेली आहे का काल उच्च न्यायालयाने आपल्या राज्य सरकारला थोबडवलेलं आहे हे थोबडवणंसुद्धा हे राजकारणाने प्रेरित झाले म्हणून उच्च न्यायालयाने केलं आहे का जर उच्च न्यायालय स्वतःहून याची दखल घेत असेल आणि मी असं म्हणेन उत्स्फूर्तपणाने सरकारला विचारत असेल तर जनतेलासुद्धा तो अधिकार आहे आणि जनतेचं न्यायालय हे वेगळं आहे ज्या वेळेला सगळे रस्ते बंद होतात तेव्हा जनतेच्या न्यायालयाचा दरवाजा उघडतो आणि तो तसा आता दरवाजा थोडा हलाल लागलेला आहे तो उघडून नये म्हणून या यंत्रणाने आपापली जबाबदारी व्यवस्थितपणाने पार पाडली पाहिजे आणि ती पाडली जात नाही याची जाणीव करून देण्यासाठी उद्याचा हा बंद आहे आणि परत एकदा सांगतो की उद्याचा बंद याचं यश याच अपयश याच। हे राजकारणामध्ये मोजायचं कारण नाही आहे उद्याचा बंद हा विकृतीविरुद्ध संस्कृती असा आहे त्याच्यामुळे बंदचं यश अपयश हे संस्कृतीचं आणि विकृतीचं राहणार आहे जे आपल्या राज्यातले सगळे सुजाण आणि सुसंस्कृत नागरिक नागरिक आहेत त्या सगळ्यांना मी सांगतो आहे की उद्या दुपारी दोन वाजेपर्यंत सगळ्यांनी हा बंद कडकडीत पाडून आम्ही तुमच्या कारभारावरती आणि आमच्या एकूणच माता भगिनींच्या भवितव्याबद्दल चिंता व्यक्त करत आहोत हे सरकारला दाखवलं पाहिजे बातम्या तर रोज येत आहेत काल आपल्याला भेटून आपण भेटून गेल्यानंतर मला बदलापूरची लोकं येऊन गेली भेटून गेली आणि तिथली परिस्थिती आज देखील भयानक आहे आजसुद्धा वृत्तपत्रक बातमी आली आहे ती सा लोकसत्तामध्ये मी मुद्दाहून नाव घेऊन सांगतो म्हणजे लोकसत्ता जाणं की तिथल्या शाळेच्या मुख्याधीपिकांनी असं प्रश्न केला आहे की या जखमा सायकल चालवल्याने झाल्या असतील म्हणजे हे किती निर्दयीपणा करायचा किती निर्णावलेपणा करायचा त्याच्यानंतर पोलिसांना जबाबदारीचा विसर हे बदलापूर अत्याचार प्रकरणाच्या हाताळीवर उच्च न्यायालयाचे ताशीर आहेत मी उच्च न्यायालयाला पण विनंती करतो की ही ही जी बाब आहे ती फक्त एका घटनेपुरती मर्यादित नाही आहे रोज घटना घडत आहेत अगदी इकडे मी वाचून दाखवतो तेरा ऑगस्टला शाळेतील बदलापूरची घटना घडलेली आहे दुष्कृत्य घडलेलं आहे पंधरा ऑगस्टला पु पुण्याला झालेलं आहे वीस ऑगस्टला अकोल्याला झालेलं आहे वीस ऑगस्टला मुंबईला झालेलं आहे वीस ऑगस्टला लातूरला झालेलं आहे एकवीस ऑगस्टला नाशिकला झाले एकवीस ऑगस्ट परत मुंबई एकवीस ऑगस्ट पुणे बावीस ऑगस्ट कोल्हापूर आणि बावीस ऑगस्टला नागपूर हे मला सरकारला म्हणून हा आरसा म्हणा किंवा वस्तुस्थिती दाखवायची आहे की एवढं सगळं चालू असताना आपण अत्यंत निर्ढावलेपणाने लाडकी बहीण ह्या योजनेच्या आम्ही विरोधात नाही पण आपण बहिणीची किंमत केवळ पैशामध्ये करत असाल तर कृपा करून त्या बहिणीच्या नात्याला कलंक लावू नका बहिणीचं पहिलं रक्षण करा आणि त्याच्यानंतर मग बहिणीला सुद्धा वाटलं पाहिजे की आहे माझा भाऊसुद्धा माझं रक्षण करताय शेवटी महिलेला तिच्या रक्षणाखेरीज दुसरं काही महत्त्वाचं नसतं आणि ते रक्षण म्हणजे सुरक्षित बहीण हे फार महत्त्वाचं आहे तर या सगळ्या घटना चाललेल्या आहेत बाकीच्या घटना किती सांगायच्या वाचून अक्षरशः संतापाचा होतो आहे संतापाचा कडेलोट होतो संता आहे म्हणजे काल जे बदलापूरचे नागरिक आले होते त्यांनी जे सांगितलं की तिथे आजही अटका सुरू आहेत परवा आपल्याच माध्यमातून बघितलं की कसं त्यानं दोरखंड्याच्या विळख्यातून एखादं दरोडेखोरांच्या टोळीला आणावं तसं बदलापूरच्या ह्या दुष्कृत्येच्या विरुद्ध उत्स्फूर्तपणाने बदलापूरचे नागरिक उतरले होते त्यांना अगदी दोरखंड्याच्या म्हणजे कोणी पळून जाता कामा नये या, का या पोलिसांना पहिल्या अटका झाल्या पाहिजेत आणि माझं तर माझी मागणी आहे त्याच्याबद्दल या उद्याच्या बंदनंतर आम्ही पुढाकार घेणार की ह्या सगळ्या आंदोलकांवरचे गुन्हे हे तत्काळ मागे घेतले गेलेच पाहिजेत ही आमची आग्रही मागणी आहे आग नाहीतर आम्हाला रस्त्यावरती उतरावं हो लागेल पण उद्याचा बंद हा राज्यातील तमाम जनतेला आम्ही परत विनंती करतो की आपल्या घरापर्यंत ही विकृती येऊ नये म्हणून वेळेत जागेवा आणि प उंबरठ्यापर्यंत आलेलं संकट त्याचा मुकाबला करायला आम्ही सगळे एक आहोत त्या एकजुटीचं प्रदर्शन किंवा दर्शन एक विराट दर्शन हे उद्या घडलं पाहिजे बाकी तुमच्या मनात काही प्रश्न असतील ते विचारा त्याच्याबद्दल मी बोलेन उद्या लोकल आणि सुद्धा बंद ठेवली जाणार आहे हो बंद ठेवायला पाहिजेत कारण उद्याचा बंद हा कोणत्याही राजकीय हेतूने प्रेरित नाही हा जनतेच्या प्रत्येकाच्या मनातला हृदयातला आणि घरातला प्रश्न आहे म्हणून लोकल आणि बस मी सरकारलासुद्धा विनंती करतो, सरकार करतो आहे विनंतीच करतो आहे जरी मी संताप मनात असला तरी सरकार आणि सरकारी पक्षाला विनंती करतो आहे की आपल्यालासुद्धा मुलीबाळी आहेत कुटुंब आहेत त्यांच्या रक्षणासाठी तुम्ही जरी का तुम्ही अकार्यक्षम असलात तरी जनता सक्षम आहे म्हणून उद्याच्या बंदच्या आड पोलिसांची दादागिरी होऊ देऊ नका कुठेही आतताईपणाने सरकारने वागू नये आणि मुद्दामून हट्टाने बंदचा फज्जा उडवण्याचा प्रयत्न करू नका कारण उद्याचा प्रयत्न तुम्ही जर का, ही ही प्रहत्या प्रहत्या का तर केलात तर दोन तीन महिन्यानंतर जनता तुमचा फज्जा उडवल्याशिवाय राहणार नाही म्हणून उद्या मी तमाम नागरिकांना परत परत विनंती करतोय की आपण कोणत्याही जातीपाती धर्माची असाल आपली भाषा कोणतीही असेल कोणत्याही राक्ष राजकीय पक्षाची असाल अगदी भारतीय जनता पक्षाचे जरी असाल तरी हा बंद हा उद्या तुमच्या कुटुंबियांसाठी सुद्धा आहे म्हणून उद्याच्या बंदमध्ये सहभागी व्हावस हा बंद काल रात्री महासंचालक आहेत नाही हो बघा हिंसा होऊ नये माझी इच्छा आहे आणि पोलीस महासंचालिका महाराष्ट्राच्या इतिहासात कदाचित पहिल्यांदा महासंचालकपदी महिला बसलेल्या सुद्धा त्यांना आता संधी आहे की महाराष्ट्राची ती लाडकी बहीण होऊ शकतात महाराष्ट्राची लाडकी बहीण जर त्यांना व्हायचं असेल तर उद्या त्यांनी संपूर्ण राज्यातल्या पोलिसांना आदेश दिले पाहिजेत की तुम्ही ह्या बंदच्यामध्ये येऊ नका बाकी मुख्यमंत्री उद्या पुन्हा राखी बंधनाच्या कार्यक्रमाला जाऊ शकतात कारण त्यांच्या मते बहिणी ह्या फक्त मतं देण्यासाठी आहेत बहिणीची किंमत ही फक्त मतं आहेत तर माझ्या मते बहिणीची किंमत ही मतं नाही तर नातं आहे आम्ही नातं जपणारी माणसं आहोत तुम्हाला जर का वाटत असेल की तुम्ही ह्या बहिणींची मतं विकत घेऊ शकता तर एवढ्या माझ्या बहिणी विकाऊ नाही आहेत हे मुख्यमंत्र्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे नाही आता आता बंद हा बंद असतो माझ्या मते मी नागरिकांना विनंती करतोय की स्वतःहून या बंद मध्ये सहभागी व्हा जशी उच्च न्यायालयाने आणि कलकत्त्याच्या घटनेची सर्वोच्च न्यायालयाने दखल घेतली तसं जनतेच्या न्यायालयाने सुद्धा याची दखल घेतली आहे हे उद्या आपल्याला दाखवून द्यायचं नाही बंद काय कायदा कुठे आम्ही हाताला हातात घेतोय बंद म्हणजे बंद आणि आणि कायदा जर का आमचं रक्षण करत नसेल जे आता दिसलं पोलिसांची सुद्धा ते आहे ना कुठे गेलं तो लोकसत्ता उच्च न्यायालयानेच आश्रय मारलेले आहेत म्हणजे कायद्याने रक्षण केलं पाहिजे तर कायद्या ज्यांच्या हातात आहे ते जर रक्षण करत नसतील तर त्यांना त्यांची जाणीव करून देण्याची आवश्यकता आहे दुकानं बंद करण्यासंदर्भात राजकीय पक्ष दुकानदारांचे नाही माझं तर मत आहे की दुकानदारांनीसुद्धा दुकानदारांनीसुद्धा त्यांनासुद्धा कुटुंब आहेत त्यांचीसुद्धा मुलगी शाळेत जात असेल त्यांच्यासुद्धा आणि ह्याच्यामध्ये फक्त शाळकरी मुलीचं नाही आहे मग मी तो जो कागद वाचून दाखवला घटनांचा त्याच्यामध्ये लहान मुलींपासून सर्व वयाच्या महिलांवरती अत्याचार होत आहेत त्याच्यामुळे दुकानदारांसुद्धा दुकान बंद ठेवायला काय हरकत आहे दुपारी दोन वाजेपर्यंतच ठेवायचे स्वतःहून बंद पाडला पाहिजे कारण जर का कोणाला त्यांच्या माता भगिनींपेक्षा त्यांचा व्यवसाय प्यार असेल तर त्यांना कोणी वाचू शकत नाही म्हणजे कोणी म्हणजे अशा नराधमांपासून कोणी वाचू नाही कदाचित नाही को नाही त्यांनासुद्धा कदाचित त्यांच्या माता भगिनींबद्दल चिंता नसेल कारण हे जे काय चाललेलं आहे हे एका घटनेपुरतं मर्यादित नाही आहे आणि ही जनभावना आहे जनभावनेच्या आड लोकांनी दुसऱ्या या नराधमांची पाठरखण करणाऱ्यांनी येऊ नये

त्याच्यामुळे उद्या जे जे नराधमांची बाजू घेणार आहेत ते एका बाजूला परत सांगतो विकृती विरुद्ध संस्कृती असा उद्याचा हा बंद आहे त्यांचं प्रमोशन आहे हा विषय थोडा वेगळा आहे हा विषय वेगळा आहे मला असं वाटतं मला क्या तुझसे प्रश्न कर रहे हैं नहीं हिंदी हिंदी आप अपील आप कर रहे हैं क्या भूमिका है कौन-कौन सी तो आप सेवाओं को तो बंद करना चाहते हैं लोगों से क्या अपील कर रहे हैं सर कल का जो बंद है पहले तो आप सबको समझना चाहिए कि बंद कोई राजनीतिक कारण के लिए बंद नहीं है पूरे महाराष्ट्र में और वैसे देखा जाए तो पूरे देश में लोगों के मन में एक डर का साया है कि जहाँ भी मेरी बेटी जाती है उस स्कूल में जहाँ भी मेरी बेटी जाती है उस हॉस्पिटल में जहाँ भी मेरी बेटी जाती है या बहन जाती है या मा माँ जाती है उसके ऑफिस में क्या वो सुरक्षित है तो आज के दिन में उसका उत्तर नहीं ऐसा ही आता है और इसलिए मैंने ये जो दिखा रहा हूँ कागज उसके ऊपर गले पिछले कुछ दिनों की घटनाएँ हैं मतलब अगर आप देखें तो तेरह अगस्त से लेकर बाईस अगस्त तक लगभग आठ नौ दिन की घटनाएँ लगातार रोज़ कहीं ना कहीं कुछ ना कुछ महिलाओं के ऊपर अत्याचार हो रहे हैं और कल का जो बंद है सिर्फ बदलापुर के लिए नहीं है ये पूरी जो घटनाओं का क्रम है उसके खिलाफ है कल की जो घटना हुई कल मतलब बदलापुर की हाईकोर्ट ने तो उसकी हाईकोर्ट ने लताड़ा है लेकिन सिर्फ एक घटना लेकर नहीं चलने वाली बात हमें जो भी उसको हम नराधम ही कहते हैं ऐसे विकृत जो नराधम है उनके खिलाफ पूरे महाराष्ट्र की जनता अब एक हुई है अब हम इसको बर्दाश्त नहीं करेंगे इसके लिए कल का बंद है और कल का बंद मैंने जैसे कहा कि त्यौहार के दिन है गणपति बापा आने वाले हैं दही हंडी है तो कल हम दो बजे तक बंद रखना चाहते हैं और मैं आवाहन करना चाहता हूं आवाहन मतलब विनती करना चाहता हूं आप सारे लोग मैं जनता को अपील कर रहा हूं आप किसी भी मज़हब के हो आपकी भाषा कोई भी हो सकती है पार्टियाँ कुछ भी कोई हो सकती है लेकिन आप सब मिलकर अपने बच्चियाँ अपनी बहनें माताएं उनके लिए कल का वन जो है उसमें सहभाग लें और वो चाहे दुकान हो या कुछ भी हो आपका व्यवहार दो बजे तक आप बंद रखें लेकिन जीवनावश्यक सेवा जो है जसे फायर ब्रिगेड आहे अॅम्ब्युलन्स आहे न्यूजपेपर आहे वो तो खुली रे तर सरकारची नीती आहे म्हणजे जे गुन्हे करतायत जे भ्रष्टाचार करतात ते भाजपमध्ये आणि जे गुन्हे करतात त्यांना बढती हे तर या सरकारचं का काम आहे आणि त्याच्याच विरुद्ध बंद की शेवटी एक तुम्ही विचार करा एक विचार करा की ज्या मुलींवरती बहीण किंवा महिलेवरती अत्याचार होतो त्यांना घरचे आपण पालक म्हणून काय तोंड दाखवू शकता आपण त्यांचे भाऊ म्हणून किंवा मुलं म्हणून काय तोंड दाखवू शकता तर ह्या सगळ्या गोष्टीचा आता कुठेतरी बंदोबस्त करण्याची वेळ आलेली आहे ह्याच्यात कुठलाही राजकीय स्वार्थ नाही आहे आणि त्याच्या पलीकडे जाऊन केवळ आपल्या माता भगिनींचं रक्षण हे झालं पाहिजे सरकार ते करू शकत नसेल तर आम्ही करायला सक्षम आहोत हे दाखवण्यासाठी उद्याचं बंद चलो चालू हा धन्यवाद